नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर थंबनेलवरून तुम्ही ओळखलंच असेल, ह्या दुधाच्या वड्या आहेत किंवा खरवसाच्या वड्या किंवा कोवळ्या दुधाच्या वड्या, chikachya vadya असंही म्हणतात काही काही ठिकाणी. तर हे नारळ नसून हे आपण दुधाच्या वड्या ज्या आहेत त्या करतोय. तर ह्या ज्या वड्या आहेत अगदी यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, म्हणजे शरीर शरीरातल्या आपल्या ज्या पेशी कमी होतात तर हे chikachya vadya जर आपण खाल्ल्या तर पेशी वाढतात असं म्हणतात आणि चवीलासुद्धा अत्यंत टेस्टी, खूप छान लागतात, मऊ सूत अशा ह्या वड्या आपल्या तयार होतात. तर त्यासाठी आता आपल्याला लागेल पहिल्यांदा दूध. आता हे जे दूध आहे आपलं नॉर्मल दूध असतं ते नाही आहे. जेव्हा म्हैस किंवा गाय व्यालेली असते तर पहिल्या दिवसाचं जे दूध निघतं त्याला हे चीक असं म्हणतात किंवा कोवळं दूध असं म्हणतात. आता हे पहिल्या दिवसाचं चीक जो आहे किंवा दूध जे आहे ते अशा पद्धतीचं असतं बघा, एकदम घट्ट असं हे दूध असतं. तर पहिल्याच दिवसाच्या ह्या ज्या वड्या आहेत त्या तयार होतात. तर पहिल्याच दिवसाचं दूध घ्यायचं आहे, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीचं दूध घ्यायचं नाही, त्याचं आपण खरवस बनवतो गूळ किंवा साखर घालून. तर बघा आता हे पहिल्या दिवसाचं जे दूध आहे ते मी घेऊन डायरेक्ट कुकरमध्ये झाकण ठेवून दोन शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत कुकरच्या. म्हणजेच हे दूध जे आहे काही दूध किंवा पाणी न घालता आपण शिजवून घेतलं आहे. आता आपण हे जे शिजवलेलं दूध आहे एकदम थंड करून घेतलं आहे. बघा अगदी घट्ट होतं, खूपच घट्ट होतं हे. आता आपण हे कडा मोकळ्या करून घ्यायच्यात आणि त्याचे मी चार भाग करून घेते, म्हणजे त्यातलं जो शिजलेलं दूध आहे ते आपण बाहेर काढून घ्यायचं आहे. तर आता कडा मोकळ्या करून घेतल्यात आणि आता त्याच्यात चार भाग करून घेऊयात, म्हणजे आपल्याला खिसायला सोपं जाईल. आता बघा मी हे काढून घेते. तर हे पहिल्याच दिवसाचं दूध असल्यामुळे अतिशय हे घट्ट तयार होतं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचं जे आपण दूध शिजवतो ते अगदी मऊ होतं, त्याचं आपण खरवस बनवतो. हे बघा अतिशय असं घट्ट होतं, म्हणजे आपल्याला हे खिसतासुद्धा येतं. आपण आता खोबरं किंवा नारळ जे खिसतो ती खिसणी घ्यायची आणि त्या खिसणीच्या साहाय्याने हे चीक आपण जो आहे तो खिसून घ्यायचा. तर बघा सहज असा खिसला जातो. हे पहा अतिशय मस्त कोरडा असा हा खीस आपला हा होतो. आपण त्यामध्ये अजिबात काही घातलेलं नाही, त्यामुळे अतिशय कडक आहे आणि मस्त असा खिसला जातो. तुम्हाला जर खिसायचं नसेल तर तुम्ही त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरलासुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर आता हा सगळा जो दुधाचा चीक जो आहे तो आपण खिसून घेतलेला आहे. मस्त असा खीस तयार झाला, एकदम कोरडा. आता आपण हा एक भांडं आपण सेट करायचं आहे. आता हा जो चीक आहे जेवढा भरेल तेवढंच आपल्याला साखर घ्यायची. आता डायरेक्ट मी कढईमध्येच हा चीक घालते.
म्हणजे ज्या कढईमध्ये आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे त्यामध्ये हा चीक घातलेला आहे आणि जेवढा चीक भरेल तेवढीच साखर घालायची. म्हणजे एका पातेल्यामध्ये मी चीक मोजलेला होता तर अर्ध पातेलं भरलेलं होता हा चीक आणि त्यामध्ये आता अर्ध पातेलं साखर घातलेली आहे. आता गॅसवर ठेवून मीडियम गॅसवरती आपण आता हे दोन्हीही एकदम एकजीव करत आपण एकसारखं हलवून घ्यायचं. तर जास्त मोठाही गॅस करू नका, म्हणजे पटकन शिजून ते करपण्याची सुद्धा शक्यता असते. मीडियम गॅसवरती एकसारखं हे हलवून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे आता साखर जी आहे ती पूर्णतः विरघळते आणि विरघळल्यानंतर नंतर त्याचा पाक होतो. मग एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर बघा आता साखरेचं पाणी झालेलं आहे आणि आता त्याचं पाकसुद्धा व्हायला सुरुवात झाली. आता पाकसुद्धा आपल्याला कसा करायचा आहे, एक तारी पाक करायचा आहे, म्हणजे थोडासा चिकट होईल इथपर्यंतच पाक करायचा आहे. जास्त घट्टही पाक करायचा नाही, कारण मग ह्या वड्या ज्या आहेत ते जास्त कडक होतील. म्हणून एकसारखं हलवून आपल्याला हे फक्त साखर जी आहे ती चांगली आपल्याला पाक करून घ्यायचा. आता जोपर्यंत मिश्रण शिजतंय तोपर्यंत आपण आता एक भांडं सेट करायचं आहे. तुमच्याकडे केक टीन जर असेल तर चांगलंच, किंवा मग तुमच्याकडे एखादी थाळी असेल, ताट असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही जी वडी आहे सेट करून घेऊ शकता. आता माझ्याकडे हे केक टीन आहे, अगदी चौकोनी शेपमध्ये आहे. त्याला मी साजूक तूप लावून सगळीकडून घेते. खाली तळाला पण लावायचं, सगळीकडून लावून घ्यायचं, म्हणजे जी वडी आहे ती पटकन बाहेर निघते, चिकटून बसत नाही. आता इकडे बघा साखरेचा आता पाक व्हायला सुरुवात झाली. आता कढईला सुद्धा बघा, कढईला अगदी पांढरा पांढरा असा थर दिसतोय बघा, म्हणजेच आता पाक व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याकडे अगदी लक्ष देऊन जास्त पुढेही पाक न्यायचा नाही, कारण मग लगेच वड्या जास्त घट्ट होतात, म्हणजे खाता येत नाही. आता आपण बघा त्यामध्ये टाकूयात वेलदोडे, सुंठ आणि जायफळ पावडर, म्हणजे या वडीला मस्त असं टेस्ट येते. हवं तर तुम्हाला त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तेही तुम्ही घालू शकता. आणि आता आपण आता पाक झालाय का बघायचं आहे कसा, कारण साखर ही पूर्णतः त्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण लगेच चेक करून बघूयात. आता उलटण्यावरती मी साखर जे पाक झालाय तो घेऊन बघूयात आपण. बघा आता तो पाक जो आहे तो खाली थेंब पडताना थोडा उशीर होतोय आणि अगदी हलकीशी तार धरली जातीये. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा चेक करू शकता. बोटावर घेऊन जेव्हा एक थोडंसं चिकटपणा त्याला तुम्हाला वाटेल तोपर्यंतच तुम्ही परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद केला आहे आणि आता या केक टीनमध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊयात.
आता हे मिश्रण जे आहे सगळं ह्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं आपण प पसरवून घेऊया. आता सध्या मी उलटण्याने एकदा पसरवून घेते. आता हवं तर तुम्ही वाटीला किंवा तांब्याला खालून त्याच्या तळाला तुम्ही साजूक तूप लावून हे व्यवस्थित असं वरून प्लेन करून घेऊ शकता किंवा परत उलटण्याच्या साहाय्याने सुद्धा त्याचे कोपरे जे आहेत चार कोपरे व्यवस्थित असं तुम्ही पसरवून घेऊ शकता. आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत लगेचच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, कारण नंतर थंड झाल्यानंतर त्या वड्या थोड्याशा कडक होतात आणि नंतर आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत त्या कापता येत नाहीत. तर तुम्हाला कशा लहान मोठ्या कोणत्या साईजमध्ये वड्या कापायच्या तशा तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. आणि अगदी पूर्णतः थंड झाल्यानंतर वडी मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने सहज लगेच ही वडी लगेच निघते. तर बघा, अशा मस्त अशा पांढरी शुभ्र आपली नारळाची जशी वडी असते तशाच ह्या वड्या दिसायला अगदी मस्त अशा दिसतात. चवीला तर त्याही पेक्षाही टेस्टी लागतात. हे पहा, सहज अशा ह्या वड्या अगदी सोपी पद्धत आहे आणि मस्त औषधी गुणधर्म आहेत यामध्ये. खेडेगावात हे दूध सहज उपलब्ध होतं, शहरात लवकर मिळत नाही. आणि जर हे दूध मिळालं तर नक्कीच तुम्ही ह्या वड्या अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीनेही तुम्ही करून पहा, मस्त लागतात. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे व्हिडिओ वेगवेगळे नवनवीन अपलोड जेव्हा होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि अगदी सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी सिंपल असे आपले हे व्हिडिओ असतात. घरच्या साहित्यात मस्त नवनवीन पदार्थ आपले हे व्हिडिओद्वारे तुम्हाला मी शेअर करत असते. तर बघा, तुम्हाला एक वडी मी तुम्हाला मोडून दाखवते. अगदी मस्त सहज अशी ही वडी तुटली जाते आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी अशी ही वडी आहे. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.